नमस्कार. पावसाळा सुरू झाला की पावसाळ्यातील सगळ्यात मोठे आणि आरोग्यपूर्ण निसर्गदान म्हणजे रानावनात मिळणाऱ्या रानभाज्या. आज आपण कुरडू ही रानभाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ही आहे रानभाजी कुरडू. ती आता आपण निवडून स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही कुरडूची भाजी माठाच्या भाजीप्रमाणेच दिसते आणि त्याच भाजीप्रमाणे आपण पातळ किंवा सुकी या दोन्ही पद्धतीने ही भाजी आपण करू शकतात. तर आज आपण कुरडूची सुकी भाजी करणार आहोत. पावसाळा सुरू झाला की सुरुवातीपासून पुढचे 3 महिने ही रानभाजी मोठ्या प्रमाणात आपल्याला खाण्यासाठी उपलब्ध असते. जर आपण शहरात राहत असाल तरी बाजारात ही भाजी पावसाळ्याच्या दिवसात विकण्यासाठी आलेली असते. तर मी ही एक जुडी कुरडूची आणली होती आणि ती अशी स्वच्छ निवडून 3-4 पाण्याने धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तेल चांगले गरम झाले आहे. आता आपण यामध्ये 7-8 पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतल्या आहेत त्या यामध्ये टाकूया. त्याचबरोबर 4 मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत त्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित चांगल्या त्यामध्ये परतवून घेऊया. यानंतर आपण यामध्ये 2 मीडियम कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते यामध्ये टाकूया आणि तेही चांगले गोल्डन होईपर्यंत परतवून घेऊया. दरवर्षी ह्या अनेक रानभाज्या लागवडीशिवाय पावसाळ्यात उगवतात. कोणत्याही रासायनिक खतांशिवाय आणि कीटकनाशकांशिवाय उगवलेल्या व वाढलेल्या अशा या रानभाज्या आरोग्यवर्धक आणि सुरक्षित असतात. परंतु ह्या रानभाज्या चवीला हटके आणि आरोग्यदायी असतात. लसूण, कांदा आणि मिरची तेलामध्ये चांगलं परतवून झालेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कुरडूची भाजी टाकूया. ऋतुमानातील बदलामुळे रोगराई पसरते, मात्र निसर्ग यावर आपल्याला औषध देखील देत असतो. पावसाळ्यात मिळणाऱ्या या वेगवेगळ्या रानभाज्या यांचा आपल्या आहारात समावेश करणे आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरते, कारण या रानभाज्यांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. चवीनुसार आता आपण यावर थोडेसे मीठ टाकून घेऊया, म्हणजे भाजी आपली लवकर आळेल आणि लवकर होईल. मीठ टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला भाजी ही परतून मिसळून घ्यायची आहे.
त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
अशाच पद्धतीने आपल्याला गॅस मध्यम ठेवून ही भाजी परतत राहायची आहे. मीठ टाकल्यानंतर भाजीला थोडेसे पाणी सुटते ते आटेपर्यंत आणि भाजी चांगली शिजेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान परतवून शिजवून झालेली आहे. आता आपण यामध्ये शेवटी अर्धी वाटी ओले खोबरे टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा अशाच पद्धतीने परतून मिसळून घेणार आहोत. अशी ही पावसाळ्यात मिळणारी भरपूर औषधी गुणधर्म असलेली कुरडूची रानभाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. ही सुकी भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबतही खाऊ शकता. नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.